नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. या लोकांना एसटी महामंडळकडून 9 महिन्याचा मोफत पास भेटणार आहे. काय आहे सरकारचा मोठा निर्णय, पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर एसटी महामंडळाने त्याच्या माजी कर्मचाऱ्यांना एक खास भेट दिली आहे. सेवेतील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांना आता 2 महिन्यांऐवजी 4 महिन्याचा मोफत एसटी पास प्रवास मिळणार आहे. तर माजी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांना 7 महिन्याऐवजी 9 महिन्यासाठी मोफत एसटी पास दिला जाईल. मात्र जुन्या बसांच्या स्थितीबाबत कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष आहे. चांदपास ते बंधायापर्यंत सर्वसामान्यांसाठी सार्वजनिक वाहतुकीचे मुख्य साधन म्हणजे एसटी प्रवासी वाहतूक. संध्याकाळपर्यंत एसटी महामंडळात 86,000 अधिकारी आणि कर्मचारी कार्यरत आहेत. दरवर्षी पती पत्नी, 2 मुले आणि मुली, आई वडील, विधवा आणि बहीण यांना एका महिन्यासाठी मोफत प्रवास पास मिळतो. तथापि कामगार संघटनांनी फक्त संपूर्ण वर्षासाठी कल्याणाची मागणी केली. फक्त त्याच उद्देशाने एक चळवळ होती. दरम्यान राज्य परिवहन संचालक मंडळाने 18 डिसेंबर 2024 रोजी स्वाक्षरी झालेल्या कामगार करार 2007-8च्या अटी आणि शर्तीनुसार सेवा कर्मचाऱ्यांना जानेवारी ते जून या 4 महिन्यासाठी किंवा पहिल्या सत्रात 2 महिने आणि जुलै ते डिसेंबर या दुसऱ्या सत्रात 2 महिने मोफत प्रवास पास देण्याची मान्यता दिली आहे. त्याबाबतचा आदेश 4 फेब्रुवारी 2025 रोजी निघाला. निवृत्त एसटी कर्मचाऱ्यांच्या पती किंवा पत्नीला पावसाळ्यात 6 महिन्यांच्या विशिष्ट कालावधीसाठी मोफत पास मिळतो, पण ते येताच मला नवीन लोकांना भेटावे लागते. राज्यात फक्त ई बस सेवा सुरू करण्यात आली आहे, परंतु या बसमध्ये पासधारकांसाठी मोफत प्रवासाचा पर्याय नाही. शिवशाही बसमध्ये मोठ्या रकमेसह प्रवास करता येतो, शिवाय फक्त अशा पद्धतीने प्रवास करण्याचा पर्याय नाही. अशा प्रकारे एसटी महामंडळातील लोकांकरिता ही मोफत पासची योजना आहे. व्हिडिओ आवडला असेल एकमेकांना शेअर करा, लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.